नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांची फेवरेट आमरस पुरी. आमरस म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी येतच. ही एक ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, त्यासोबत गुजरातमध्ये पण आवडीने आमरस पुरी खाल्ली जाते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आमरस पुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो केशर आंबा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे फ्रेश आंबे घेतले. असे पिवळे आंबे बघून घेतले की आंबे छान गोड असतात. शक्यतो हिरवे आंबे घ्यायचे नाही, ते आंबट असतात. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुठल्याही क्वालिटीचा आंबा घेऊ शकता. त्यानंतर 1 वाटी दूध, दूध इथे मी गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड केलेलं आहे. अर्धी वाटी साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच इलायची पावडर, इथे काही केशरचे धागे घेतलेले आहे. 2 चम्मच ऑइल, चवीनुसार मीठ, 2 चम्मच बारीक रवा, इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे मैदा घेतला तरी चालेल किंवा मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलं तरी चालेल. आमरस पुरी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला पुरीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी पिठामध्ये रवा ॲड करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं, ऑइल ॲड करूया. इथे सुरुवातीला पीठ भिजवण्याचं हेच कारण आहे की आपलं पीठ छान मुरेल तर पुऱ्या छान फुगतील. एकदा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आणि छान सॉफ्ट डो भिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पुरीसाठी लागणारा डो आपला रेडी झालेला आहे. हे बघा, छान सॉफ्ट डो भिजवून घेतलेला आहे मी. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे आपला डो छान सेट होईल. आता आपण आंबे कट करून घेणार आहोत आमरस बनवण्यासाठी. त्यासाठी हा देठाकडचा पोर्शन कट करून घ्यायचा. चम्मचच्या सहाय्याने हा गर साईडला करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी कसा गर साईडला करून घेतलेला आहे. याच पद्धतीने बाकीच्या आंब्याचा गर साईडला करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आंब्याचे सर्व पीस कट करून घेतलेले आहे, म्हणजेच त्याचा गर साईडला करून घेतला. आता आपण मिक्सरमध्ये हे पीस फिरून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये हे सर्व पीस ॲड करून घेऊया आंब्याचे.
त्यानंतर इलायची पावडर ॲड करायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इलायची पावडर ॲड करू शकता, नाहीतर स्किप केली तरी चालेल. इथे साखर ॲड करून घेऊया, त्यासोबत दूध पण ॲड करून घ्यायचं. इथे मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी थंड पाणी ॲड करणार आहे. आता आपण मिक्सरमध्ये रस बनवून घेणार आहोत. आता इथे आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आमरसला. तुम्हाला आमरस किती घट्ट किंवा पातळ पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. इथे आपला आमरस तयार झालेला आहे. आता आपण हा आमरस फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊया. छान छान थंड थंड आमरस आणि पुरी खूप छान लागते खायला. आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटाला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं. ऑइल लावल्यामुळे आपल्या पुऱ्या पोळपाटाला चिटकत नाही. तुम्हाला हवं असेल तुम्ही कोरडं पीठ पण डस्ट करू शकतात. इथे मी पिठाचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला पुऱ्या किती छोट्या किंवा मोठ्या पाहिजे त्यानुसार तुम्ही हे बॉल्स करू शकता. आता आपण पुरी लाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली एक पुरी तयार झालेली आहे. राहिलेल्या सर्व पुऱ्या याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या. आता इथे आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे. इथे आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, ऑइल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये पुरी ॲड करून घेऊया. हे बघा, आपली पुरी किती छान फुगलेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. छान लाईट गोल्डन कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. तुम्ही जर कढाई मोठी घेतली तर ॲट अ टाइम एकपेक्षा जास्त पुऱ्या तळू शकता. तुम्ही बघू शकतात आपली टम्म फुगलेली पुरी तयार झालेली आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपली आमरस पुरी तयार झालेली आहे. हे बघा, क्रीमी आमरस तयार झाला, त्यासोबत टम्म फुगलेल्या पुऱ्या पण तयार झालेल्या आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी आमरस पुरी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.